नमस्कार. होय, आम्ही स्मार्ट शेतकरी VS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बंधूंचं मी या ठिकाणी स्वागत करतो. मी आशिष जयसिंग गार्गे, राहणार उपाळे मायणी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात, क- अनेक प्रश्न विचारतात की सर, आल्यासाठी रान रान कसं असावं? मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं होतं की र- आल्याची आल्याचं जे शे अ, रान आहे हे तुम्ही कसलंही असलं तरी चालेल, म्हणजे अगदी मुरमाड असले तरी चालेल किंवा अ, एकदम काळं रान असलं तरी चालेल. आता हे जर माझं तुम्ही शेत बघितलं, रान बघितलं तर हे एकदम काळं रान आहे, म्हणजे अगदी अ, पूर्णपणे काळं रान असलेलं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे एकदम चांगली जमीन ही त्या ठिकाणी मा आ- आहे आणि आल्यासाठी ही जमीन अत्यंत उपयुक्त, म्हणजे अतिशय चांगली त्या ठिकाणी असलेली आपल्याला पाहायला मिळते. मग फक्त मला एवढंच शेतकऱ्यांना सांगायचं आहे, जर काळी जमीन असू दे, मुरमाड जमीन असू दे, कसली जमीन असू दे, तांबड जमीन असू दे, कसली असू दे, फक्त त्या वावरा रानामध्ये जर पाऊस जास्त झाला तर त्या पावसाचं पाणीचं पाणी पूर्णपणे निचरा होणं अत्यंत आवश्यक आहे. आता ही जर तुम्ही माझं रान बघितलं तर एकदम काळवट रान आहे आणि ह्या काळवट रानामध्ये मी आता अ, काळवट रान आहे ही जी प- मला ह्या रानाची पूर्ण कल्पना आहे की पाणी जरी जास्त झालं, पाऊस जास्त झाला तर या ठिकाणी तर पाऊ पा पाणी थांबणार थांबत नाही. परंतु काही लोकांचं थोडंसं रान असतं, काळं रान असतं. मग मी त्यांना सांगितलं की बाबा, जर तुम्हाला अ, काळं रान असेल आणि जर पाण्याचा निचरा होत नसेल तर तुम्ही जिथं पाणी थांबतंय त्या ठिकाणी जर जे सी बीच्या साह्यानं किंवा कामगारांच्या साह्यानं जर तुम्ही चरी मारल्या आणि ती जर पाणी तुम्ही जर बाहेर काढून दिलं तर तुमचं आलं अतिशय चांगलं निरोगी त्या ठिकाणी राहू शकतं. आता माझ्या रानामध्ये प- बऱ्यापैकी या ठिकाणी कुठेही अ, पाणी लागत नाही. काळं जरी रान असलं तर त्या ठिकाणी पूर्णपणे निचरा होतोय. आणि जर मला करायचे असेल आता मध्ये आता मी ही जी नवीन लॅट्रिन हातरलेली आहे या किंवा ही मधली सबलाईन आहे, या सबलाईनच्या दोन्हीमध्ये मध्यभागी मी एक परत नंतरच्या काळामध्ये जर बघितलं तुम्ही तर नंतरच्या अ, नंतर अ, थोड्या एक आता आज लॅट्रिन हातरायचं काम चालू आहे, मधली सबलाईन हातरायचं काम चालू आहे. नंतर मी या ठिकाणी एक चर या ठिकाणी कामगारांच्या साह्याने त्या ठिकाणी मी मारणार आहे, जेणेकरून जर पाऊस अति झालाच तर त्या ठिकाणी पावसाचं पाणी हे त्या ठिकाणी अ, बाहेर प- म्हणजे त्याचा निचरा होऊन ते पाणी परत खालच्या ऊसामध्ये त्या ठिकाणी सोडून द्यायची मी त्या ठिकाणी व्यवस्था करणार आहे. जर तुम्ही असं स सगळ्या शेतकऱ्यांनी जर पूर्वनियोजन केलं तर खरंच तुमच्या रानामध्ये त्या ठिकाणी कुठेही पाणी त्या ठिकाणी साठणार नाही. मी यासाठी अगोदर सांगितलं की आल्याचं नियोजन करत असताना पूर्वनियोजन हे अत्यंत आवश्यक असतं आणि हे पूर्वनियोजन जर तुम्ही केलं तर तुम्हाला परत भविष्यामध्ये पाऊस जरी जादा झाला, अति झाला तर त्या ठिकाणी कुठलीही अडचण तुम्हाला त्या ठिकाणी येणार नाही. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना अ, सा- सांगतो की प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या रानाचा पूर्णपणे अंदाज असतो. जर पाऊस जास्त झाला तर पाणी कुठं थांबतंय, कशा प- पाणी कुठं थांबतंय किंवा पाणी जर अ, थांबत असेल तर त्यासाठी मग व्यवस्थितपणे कामगारांच्याद्वारे किंवा जे सी बीच्याद्वारे जर च चरी मारल्या तर पूर्णपणे पाणी त्या ठिकाणी बाहेर काढून द्या. जर मुरमाड रान असेल तर काही प्रश्न नाही, जांभळ रान असेल तर काही प्रश्न नाही. फक्त प्रश्न येतो कुठं, तर जिथं काळी रान आहे, जे क्षेत्र काळं आहे आणि जिथं पाणी थांबण्याचं प्रमाण हे जास्त आहे तिथं त्या थोडासा प्रॉब्लेम येतो आहे. जर तुम्ही हे जर पूर्व नियोजन केलं तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीची अडचण त्या ठिकाणी येणार नाही.